इथे मी बटाटे पोहे बनवते. बटाटे मी चिप्स करून असे उकडून घेतलेत आणि याच्यामध्ये मी मीठ आणि कोथिंबीर मिक्स करते. आणि बटाटे बघा, हे बटाटे असे मी चिप्स करून उकडून घेतले थोडंसं मीठ टाकून. आणि आता पोहे बघा कसे बनवते. हे कांदा, तीन कांदे आहेत आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता. इथे चहा बनतोय. आता हे मिक्स केले, त्याच्यावर थोडंसं पाणी, थोडंसं असं पाणी टाकून मी झाकण टाकून ठेवणार आणि दोन मिनटं आपल्याला ठेवून गॅस बंद करून घ्या. ते चहा मस्त बनतोय. ही आहे चहाची पात. अद्रक आणि चहाची पात हे बघा मार्केटमध्ये मिळते, दहा रुपयाला असते. चहाची चव एक नंबर येते. आणि एक कप पाणी, एक कप दूध, दोन चमचे साखर आणि दीड चमचा चहापत्ती. झाली आपली मस्तपैकी उकळी काढायची मीडियम फ्लेमवर आणि चहा तयार आपला.
या मस्त गरम गरम चहा प्यायला. तर मस्तपैकी गरम गरम पोहे तयार झाले. वरतून लिंबू ज्यूस ॲड करायचा पाहिजे तर पाहिजे तर शेंगदाण्याचा कूट किंवा हे आपलं ओलं खोबरं, पण ओल्या खोबऱ्यानं कसं त्रास होतो जरा, तर म्हणजे प्रत्येकाला आवडतं असं नाही. तर असे साधे सिंपल पोहे आणि सोबत चहा, मस्तपैकी आमचा सकाळचा नाश्ता. आणि प्रत्येकाच्या घरात बनतोच असा, ते म्हणजे आठवड्यातनं एकदा दोनदा बनतोच. तर सकाळचा चहा आणि नाश्ता आमचा तयार झाला. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील आणि मजेत असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. सकाळचा चहा नाश्ता झाला, नाश्त्याला बनवलेले पोहे आणि आता सगळी तयारी वगैरे करून चालले मी दुकानात. आज मिस्टरांचा पण वीक ऑफ आहे, आज बघूया काय स्पेशल बनते ते घरी. त्याच्या अगोदर आता दुकानात जाते. दुकानातून मी सव्वा बारा साडेबारा किंवा पावणे एकपर्यंत येते, त्याच्यानंतर मग आपण भेटूया. तर आता दुकानातनं आली आणि थोडं पाणी पिले, झाकण पण केलं. येताना अंडी घेऊन आले. अंडी बनवणार आणि जवळा बनवणार सुक्कावाला आणि भाकरी भाकरी बनवणार, भात आमटी बनवणार. आणि आता दुपारचा स्वयंपाक झाला की परत मग तीन वाजता मी परत दुकानात जाते. आणि मुलं पण आता आली, मुलांचे क्लास चालू असतात. सांगितलं होतं ना की एकाला मोठ्याला कोडिंगला टाकलंय आणि छोट्याचा दुसरा चालू आहे कोर्स. तर त्यांची तयारी करून त्यांचं चार वाजता असतं आणि म्हणजे ते बॅच चालूच असतात त्या, तर तीन चार रात्री नऊ वाजेपर्यंत असतात चालू. आणि आता थोडासा फरसाण खाते, फरसाण आणलाय. गावचा फरसाण वेगळाच असतो, ते गावाला गेल्यावर. आणि तुम्हाला दाखवते, आई जेव्हा आई आणि भाव परवा येऊन गेले ना, आई भाव वहिनी वगैरे आलेले त्या दिवशी काय काय आणलेलं ते दाखवते तुम्हाला.
लाईट लाईट नाही चालू केली तरी चालते ना.
हाँ.
तर आई आणि जेव्हा आले होते त्या दिवशी येताना काय काय घेऊन आले ते सांगते तुम्हाला. तर मेथीचे लाडू आणलेले, खाऊ पण आणला होता, केक वगैरे आणले होते. मस्त मेथीचे लाडू तर माझे फेवरेट आहेत एकदम. तर लाडू आणले होते मेथीचे. आणि आई येताना, तर आई पुण्यावरून आली होती ना, तर येताना ही गोधडी आणली. तर गोधडी बघा केवढी मोठी आहे ते आधी, म्हणजे किती हा पूर्ण रूम माझा हा बेडरूम आहे ना, पूर्ण रूमभर होईल एवढी मोठी गोधडी आहे, है ना. ह्या साईडनं अशी आहे आणि ह्या साईडने अशी आहे. आणि आता मी महाशिवरात्रीला जाईल तेव्हा अजून दोन गोधड्या, म्हणजे गोधडी बघा, ब्लँकेट आणि गोधडीची ऊब जी असते ना ते एक नंबरच असते. ब्लँकेट काय आपण किती पण महागातले वापरले पण गोधडीची जी ऊब असते ती काही वेगळीच असते. आणि गोधड्या कशा प्रत्येकाच्या घरात असतातच. तर आता ही येताना एक गोधडी घेऊन आली, मेथीचे लाडू माझे आवडते आणि गोधडी पाहिजेच होती मला, आहे गोधडी. आणि आता दोन महाशिवरात्रीला जाईन मी तेव्हा आई शिवून ठेवणार आहे आता. आणि गावी गेल्यावर दाखवीन तुम्हाला मी. आई कशी पुण्यालाच असते ना आणि गावी कोण नसतं आता. तर आता गावी जाईन तेव्हा मी तुम्हाला दाखवेन आमच्या आईच्या म्हणजे माहेरी किती गोधड्या आहेत त्या. पुण्याला पण गेल्यावर दाखवेन की पुण्याला पुण्याला काय आता लवकर जायला मिळणार नाही, पण गेलीस तर दाखवेन तुम्हाला तिकडे पण किती गोधड्या आहेत त्या. तर चला
गोल्डी में आपका घर चल जाएगा.
तर चला म्हणजे कसं आपलं स हे असलं ना की म्हणजे कसं कोण आलं गेलं. आता ह्याच्यावर आरामशीर बघा किती म्हणजे एवढी लांब आहे ते आरामशीर पाच माणसं तरी झोपू शकतात एवढी लांब आहे ही गोधडी.
माझे एवढे असले तर
तुझ्या हाईटपेक्षा लांब आहेत ते. तर असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. तर माझ्या आईने मस्तपैकी मला गोधडी आणलेली आहे. माऊच्या पण आमची गोधडी आहे बघा. माऊ थांब,
आता उठील बघ.
ही एक गोधडीची पण कहाणी सांगते. ही गोधडी आमच्या घरात किती मुलांनी वापरलेली आहे, चार दोन तीन पाच जणांनी वापरलेली आहे. म्हणजे ह्या गोधडीला जवळजवळ तुम्हाला सांगते बारा तेरा वर्ष झालेली आहेत या गोधडीला. आणि आमचा जो पाळणा आहे ना तो माझ्या मोठ्या बहिणीपासून माझ्या मुलांपर्यंत, माझ्या भावाच्या मुलांपर्यंत, बहिणीच्या मुलांपर्यंत एक पाळणा वापरलेला आहे. तो पण मी तुम्हाला गावी जा गेल्यावर दाखवेन. माझ्या पप्पाने बनवला बनवला होता तो सागवानी, मस्त. आणि माऊचा काय प्रॉब्लेम झाला आहे, त्याला ही गादी बघितलं ना, माऊसाठी हे ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे ना, तर ह्याच्यावर बसायला मागत नाही, ह्याच्यावर गोधडी टाकली कीच बसतो तो, असं आहे त्याचं. चटई धुवायला काढले, चटईवर मला
गावठी एक
चटईवर मला असं म्हणजे डायरेक्ट असं कसं चटईवर अंथरून कसं काय होतं ते आपण झोपल्यावर कसं आपल्याला आपण एकदम बेशुद्ध असल्यासारखं झोपतो, तर कसे असे हे होतात ते
मग चिकटतो, चिकटतात आणि घाण दिसतं.
पूर्ण रेषा रेषा म्हणजे ते हे जे हे आहेत ना हे पूर्ण असे आपल्या चेहऱ्याला उठतात ते, आणि वन वन बोलतात ना त्याला. आणि त्याचं काय होतं मग ते जवळजवळ असं म्हणाल ना तर चार पाच तास जातच नाहीत, मग ते विचित्र वाटतं चेहऱ्यावर असं. आता आपण ह्या बांगड्याच अशा ठेवल्या,
हे बघा असा इकडे डाग आणि.
बांगड्याच अशा हे बघा अशा बांगड्याच ठेवल्या की कसे असे वन उठतात तसं ते चटईचे उठतात. म्हणून मी चटई जास्त करून वापरतच नाही, पण आता ते धुवायचे म्हणून बाहेर काढून ठेवले. तर चला आजचा व्लॉग इथेच संपवते, साधा आणि सिंपल. उद्या अजून एक नवीन म्हणजे तुमच्या उपयोगी पडेल अशा व्हिडिओमध्ये भेटूया. म्हणजे चपातीचाच व्हिडिओ कदाचित बनवेन, तुम्हाला चपातीबद्दल माहिती देईन, म्हणजे तुम्ही जर करायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला उपयोगी पडेल. तर चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.